amravati शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. रवीनगर परिसरातील एका घरात आग लागल्याने मोठी दुर्घटना होताना वाचली आहे. अग्निशमन दलाच्या तात्काळ आणि धाडसी कारवाईमुळे घरात अडकलेल्या दोन वयोवृद्ध व्यक्ती आणि गॅस सिलेंडरला वेळीच बाहेर काढण्यात आले, ज्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. या घटनेचा सविस्तर अहवाल पाहूया.
amravati शहराच्या न्यू गणेश कॉलनीतील रविनगर भागात विश्वजित देशमुख यांच्या घरात संध्याकाळी 6:07 वाजता अचानक आग लागली. आगीची माहिती मिळताच amravati महानगरपालिकेचा अग्निशमक विभाग तात्काळ मदतीसाठी धावला. अवघ्या 8 मिनिटात अग्निशमक दलाचे वाहन घटनास्थळी पोहोचलेत. घरात दोन वयोवृद्ध व्यक्ती अडकल्या होत्या आणि स्वयंपाकघरात गॅस सिलेंडरला आग लागल्याची गंभीर माहिती जवानांना मिळाली. कोणतीही वेळ न दडवता अग्निशमक दलाच्या कर्मचाऱ्यांनी अत्यंत धाडसाने घरात प्रवेश केला आणि दोन्ही वयोवृद्धांना सुरक्षित बाहेर काढले. त्याचवेळी आग लागलेला गॅस सिलेंडरही बाहेर काढण्यात आला, ज्यामुळे मोठा स्फोट टाळता आला. आगीत भाजलेल्या एका महिलेला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. अग्निशमक दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नांनी घरातील स्वयंपाकघर आणि बेडरूममध्ये लागलेली आग पूर्णपणे विझवली. amravati अग्निशमक दलाच्या या जलद आणि कार्यक्षम कामगिरीमुळे अनेक जीव वाचले आणि मोठी दुर्घटना टळली.
अग्निशमन दलाच्या या शौर्यामुळे amravati मध्ये एक मोठी दुर्घटना टळली आहे. या घटनेने हे पुन्हा एकदा सिद्ध केले की संकटाच्या वेळी मदत मिळणं किती महत्त्वाचं आहे. अग्निशमन विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांचे हे धाडसी नक्कीच कौतुकास्पद आहे.